अहो, आपण रात्री कुठं फिरायला गेलो आणि माझ्यासमोर भूत आलं तर मी सगळ्यात आधी काय करू?
तू सगळ्यात आधी त्याला राखी बांध. आणि कसा माहिती आहे का, तुमच्या दोघा बहीण भावामध्ये मी का बोलू शकणार आहे?
अहो, मी बाहेर चालले, तुम्हाला काय घेऊन येऊ का?
बाहेर कुठं मिळत असेल तर सुख घेऊन ये, बाहेर कुठं मिळत असेल तर शांती घेऊन ये, आणि बाहेर कुठं मिळत असेल तर सुखाची झोप घेऊन ये.
बरं बरं, तुम्ही काय काळजी करू नका, मी येताना उंदर मारायचं औषध घेऊन येते.
मेडिकल म्हणतं मानवी शरीरात 70% पाणी आहे. मग याचा अर्थ असा की लठ्ठ लोक लठ्ठ नसून ते पूरग्रस्त आहेत आणि हडकुळे दुष्काळग्रस्त. पुरुषांची ढेरी वाढण्याचं एक कारण, मित्रासोबत पार्टी करून आल्यानंतर घरी बायकोला घाबरून पुन्हा एकदा जेवण करणं. ओ कारभारी, लग्न म्हणजे काय?
एका वाघिणीला आयुष्यभर पुरेल एवढं मोठं शिकार वाजत गाजत देण्याचा समारंभ म्हणजे लग्न.
ओ कारभारी, रोज क्रिकेट बघत असता, काय शिकलात त्यातनं तुम्ही?
हेच की प्रॉपर्टी नेहमी आईच्या नावावर ठेवावी आणि लोन नेहमी बायकोच्या नावावर घ्यावं.
Direct clean bowled.
अहो, आपल्या लग्नाला बोलता बोलता 5 वर्ष झाले.
अरे बोलता बोलता तुला झाली, मला तर ऐकता ऐकता झाली.
मित्रांनो, लग्न झालेला हा व्यक्ती आयुष्यभर विद्यार्थीच असतो, कारण बायकोला वाटते आई शिकवते आणि आईला वाटतं बायको शिकवते. काय ग, मी तुला एक मराठीमध्ये वाक्य विचारू का? मला हिंदीमध्ये करून सांगशील का?
हो, सांगते ना.
मला पाठवलंच नाही, मला पाठवलं असतं तर बरं झालं असतं. सांग हिंदीमध्ये.
मुझे भेजा ही नहीं, मुझे भेजा होता तो अच्छा होता.
बरं वाटतंय आता ऐकायला.
No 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 no.
तुम्हाला तर माझी जरा किंमत नाहीये.
एवढ्या जगात मी तुलाच निवडलं, मग तूच ठरव तुझी किंमत काय असेल, काय असेल, काय असेल.
तीन लोकांना कधी विसरू नका. ज्यांना अडचणीच्या वेळी मदत केली त्याला, ज्यांना अडचणीच्या वेळी पळ काढला त्याला, आणि ज्यांना आपल्याला जाणून बुजून अडचणीत आणलं त्याला.